गावची ग्रामपंचायत तुमचे सातपैकी चार लोक तुमच्या पुतळीतले त्या मुक्ती न करता तुमचा होत नाही काय गोष्टी करताय फक्त मी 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 ना केलं हे धड बी ना तो रस्ता बिना केला हे मी म्हटलं हे झाड बिन लावलं अरे काय करत नाही बोधवडल्या महिना महिन्यावर पहिले पाणी पडते आपल्या पत्र सगळे बोंब पडत नाही पण मी ना धरणं बांधले म्हणे इकडे पण तिकडे का नाही गेलं तिकडे का नाही गेलं त्या बोधवडची अवस्था बघा काय बारामध्ये तू बारा वेळा पाणी जातो फक्त तिथे इतकी वाईट अवस्था आहे आपल्या मतदार सगळ्यात मतदारसंघात बघावं काय परिस्थिती आहे म्हणा तुम्ही इकडे काय सांगताय आता मी इकडे येतो एक भाषण करीन अरे म्हटलं बाबा मुक्कामीच राहा ना इकडे येऊन अ मुक्कामीच राहा असं नाही हो आमच्याकडे दूध संघवता म्हणजे मयामुळे बँका होती म्हणजे मयामुळे अरे म्हटलं पार्टीमुळे आम्ही परत केली आम्ही सोबत आहे नाही नाही फक्त मी फक्त मी आता पार्टीतून गेले आता कुठे राहिला मी काही नाही मंग चाळीस दोन तिकडे मुखत्यान करायला पाठवलं आमच्या मतदावजी कुठून केल्या नाही चाळीस मतच पडल्या काहीतरी राहिलं बँकेमध्ये काही नाही विधानसभेला आमच्या रोडी ते पडल्या काय राहिलं त्याच्यामुळे ज्याचा हम चढतो ना गर्व चढतो ना की माझ्यामुळे माझ्यामुळे फक्त मी फक्त मी कसं होतं गर्वहरण त्याबद्दल त्या ठिकाणी बघितलेलं आहे आणि म्हणून इथे पासपोर्ट पप्पा करू नका हा तांबेर लोक आहे तिकडे तुमची डाळ शिजत नाही की तुम काय डाळ शिजत आहे इकडं तर पाणीच वेगळं आहे स्पर्धा करा ना म्हणजे अशी तुम्ही काय काम केले मी काय काम केले माझ्याबद्दल सांगत काय तुझ्याबद्दल सांगत काय राज्यात तू काय केलं मंत्री असताना मी काय केलं तुमचे कारनामे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे जेलमध्ये जावं लागलं बिचारा विनाकारण त्यांचा जावंही दोन वर्ष अडीच वर्ष जेलमध्ये जाऊ बसला काय काय केलं आपण आमचं काय सांगत आहे आमच्यावर बोलला काहीच नाही आहे त्या फर्दापूरला काय झालं तिकडे काय झालं एकोणीसशे शहाण्णव पस्तीस वर्षापूर्वी काय झालं तुम्ही मारत होता दारूच्या बाटल्या घेऊन गेला खोक त्याच्याकडे तुझं फेर होता फमान होता बाई नाचत होती अरे तुम्ही मला तुम्ही माझ्या आयुष्यावर दारू पिताना पाहिलं पण आता विश्वास तरी माझ्याकडे जायचं आयुष्यात दारू पितो म्हणून मला कळत नाही मग त्यांनाही माहित आहे त्यांच्याबरोबर मी पच्चीस वर्ष राहिलेलो आहे शंभरचा म्हंटल असेल चाटून तर पाय म्हटलं चाटा तुम्हीच चाटा म्हटलं पटेल काही गोष्ट का बोलता आणि प्रत्येक वेळेला आलं जर किती गेलं किती किती आता किती कित्येच काय बोलतोय पण फालतू सारखं हा म्हणता बोला ना काही काय पाच सारखं बोलत हा किती खालच्या ठराला जाऊ न बोलतोय किती अस्लील बोलतोय महिला बघताय टी व्ही बायका बघतायत कोरोना लोक बघतायत आणि म्हणून मी परवा थांबल एका नार्कोटेस्ट नार्कोटेस्ट म्हणजे माहिती का तुम्हाला ते इंजेक्शन निघून टाकलं त्याला की पाच मिनिटं माणूस जे खरंय बोलतो खोटं बोलणारच नाही आणि पण त्याला इंजेक्शन द्या आणि त्याला विचारा करता बोलत खराय का खोटं आहे विचारावर त्याला बोलत तर खोटं बोलणारच नाही माणूस म्हटलं मला बी द्या मला बी करायला पडता पुढे काय झालं म्हणून मला विचारा त्याला काय विचार मला बी विचारा ऐका तयार मायकू या इचारा शिडी कोणती म्हणून चल ह्या मोबाईल मध्ये गायब झाली गायब झाली अरे म्हटलं बाबा तू या दोन ते असेल तू देऊ दे करून रोज पूजा आलो झालो काय बोलतोय आपण काय करतोय आपलं वय काय आपली सोय काय पण रोज तेच बोलायचं गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा